स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजेच मंदार जाधव. तर आज आपण जाणून घेणार आहोत मंदार जाधव याचा आतापर्यंतचा जीवन प्रवास. मंदार जाधव याचा जन्म सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सत्याऐंशी रोजी मुंबई येथे झाला. त्याच्या कुटुंबात त्याचे आई वडील, त्याचा भाऊ, त्याची पत्नी व त्याची दोन मुले आहेत. त्याच्या आईचे नाव रीमा जाधव आणि वडिलांचे नाव सुभाष जाधव असून भावाचे नाव मेघन जाधव आहे. दोन हजार सोळा मध्ये मंदारने मितिका शर्मा सोबत लग्न केलं आणि त्यांना रिधान आणि रेहान नावाची दोन मुलं आहेत. मंदारने आपले शालेय शिक्षण शारदाश्रम विद्या मंदिर इंटरनॅशनल स्कूल येथून पूर्ण केले आणि माटुंगा येथील डी जी रुपारेल कॉलेजमधून त्याने आपले ग्रॅज्युएशन पूर्ण केले. अभिनयातील आपली आवड जोपासत मंदारने दोन हजार सात साली पहिल्यांदा हिंदी चित्रपट से सलाम इंडिया मध्ये वीरू ही भूमिका साकारली. मात्र हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगला यश मिळवू शकला नाही. पण मंदार याने हिंमत न हारता त्याच वर्षी अलादीन या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. मंदार जाधव याला खरी ओळख मिळाली ती स्टार प्रवाहावरील श्री गुरुदेव दत्त या मालिकेतून. या मालिकेत त्याने भगवान गुरुदेव दत्त ही भूमिका साकारली. या भूमिकेमुळे मंदारला एक नवीन ओळख मिळाली. यानंतर मंदारने अनेक हिंदी टीव्ही मालिकांमध्ये देखील काम केलं. महावीर हनुमान, वीर शिवाजी, प्यार तूने क्या किया, सावधान इंडिया, रजिया सुलतान या मालिकांचा यात समावेश होता. दोन हजार वीस मध्ये मंदारला स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत जयदीप ही भूमिका साकारण्याची संधी मिळाली आणि या मालिकेमुळे तो घराघरात पोहोचला. दोन हजार वीस मध्येच मंदारने फ्रोझन टीयर्स नावाच्या एका शॉर्ट फिल्म मध्ये एका आर्किटेक्टची भूमिका साकारली होती. ही फिल्म प्रेक्षकांमध्ये आणि फिल्म फेस्टिवल मध्येही लोकप्रिय ठरली. फ्रोझन टीयर्सला सात फिल्म फेस्टिवल अवॉर्ड्स मिळाले, ज्यामध्ये best screen play, best music आणि बेस्ट ऍक्टर हे पुरस्कार देखील समावेश होता. याशिवाय हा चित्रपट लंडनमधील पाईनवूड स्टुडिओजच्या लिफ्ट ऑफ फिल्म फेस्टिवल मध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत होता. तर मंडळी, हा होता आपल्या लाडक्या जयदीपचा म्हणजेच अभिनेता मंदार जाधवचा आतापर्यंतचा जीवन प्रवास. तुम्हाला सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.